कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आता कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा काही दिवसांपूर्वी आणि मागच्या अनेक वर्षांपासून आपल्याला जे भोगावं लागतंय ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहावं म्हणून मी आणि माझे सर्व सहकारी या अगोदर जिथे थांबलो होतो कंपनीच्या काही अंतरावर तिथे स्वतः मी आणि आमचे सगळे पत्रकार बांधव खास करून त्यांनाही मी आणलं होतं की त्यांनी बघावं कुठला तरी जागरूक पत्रकार होता ज्यांनी ती बातमी बनवायचा था धाडस केलं आणि त्या बातमीच्या आधारावर आम्ही सगळे गावात पोहोचलो तर खरंतर त्या पत्रकाराचे मनापासून मी अभिनंदन करतो कारण <प्राणगा> का अशी धाडशी लोक आपल्या समाजाला खरं अशा लोकांची गरज आहे मागच्या बारा वर्षापासून काय झालं तुम्ही काय काय बोलताय ते मी आज सगळं बोलू इच्छित नाही कारण मला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे प्रास्ताविक करायलाही कोण तयार नाही म्हणजे आपल्यावर किती दडपण आहे या गोष्टीचा अंदाज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे पण तुम्ही आता कोणालाच लाभण्याची गरज नाही हे सांगण्यासाठी आज आपण काय ऐकलं असेल मला माहित नाही पण एकदा आपण मैदानात उतरलो तर आपल्या नादाला कोण लागत नाही ही लढाई पाण्यासाठी लहान मुलांपासून महिलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळे तुम्ही इतके वर्ष कसे भोगता मी आता पण तिथे विहिरीच्या जवळ उभा होतो तेव्हाही मी तेच बोललो तुम्ही बारा तेरा वर्ष हे जे काय भोगताय तुम्ही हे सहन कसं केलं हे अजूनपर्यंत माझ्या समोर प्रश्नचिन्ह मग मी काही अधिकारी घेऊन गेलो होतो अधिकारी इकडे आले असतील दोन दिवसामध्ये तो रिपोर्ट पोल्युशन बोर्डाचा म्हणजे प्रदूषण बोर्डाचा जो रिपोर्ट अपेक्षित असतो की हे पाणी खरोखर कर दूषित आहे हे पिण्यालायक नाही का हे तर आंघोळीच्या लायकीचं पण नाही असा रिपोर्ट दोन दिवसामध्ये आताच काल अधिवेशन कालपासून सुरू झालं महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन पाहुणे काम करा आणि त्या अधिवेशनाच्या काळामध्ये आपल्याला जो काय रिपोर्ट पॉझिटिव्ह रिपोर्ट जो काय द्यायचा आहे तो अधिकारी मला जे प्रदूषण बोर्डाचे भेटले होते त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की साहेब जो काय पॉझिटिव्ह आणि जो खरा रिपोर्ट आहे जे सत्य आहे तेवढाच रिपोर्ट आम्ही वरती पाठवलेला हो आहे तर दोन दिवसामध्ये मला तोही रिपोर्ट कळेल मंडळ अधिकारी पण आले ते ते होते त्यांनाही मी सांगितलं जे काय सांगायचं होतं ते अख्ख्या गावासमोर सांगितलं तुमचे अनेक तिथे होतेच विहिरीच्या जवळ आणि जे अधिकारी हजर नाही तहसीलदार असतील प्रांत असतील अचानक त्यांना मुंबईला जावं असं वाटलं फार काम तो मुंबईला काय हरकत नाही खासदार आहे आता लक्षात ठेवा आमच्या मतदारसंघात चुकीचं काही होऊ देणार नाही कधीच नाही आणि हे बर गरीब माणसं कोणाकडे काही मागत नाही त्यांना फक्त पाणी मिळावं आणि पाण्यासाठी जर एवढी वणवण त्यांना करावी लागते तर हे खर तर दुर्दैव आहे आपलं की आपण आजपर्यंत एकवीसव्या शतकात पण पाणीसाठी म्हणतो आणि तरी आपल्याला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही पण आता मिळेल एवढं शब्द आणि खात्री देण्यासाठी मी आपल्या समोर इथे उभा आहे <laughs> बाकीचे अनेक विषय जे काय आपल्याला सांगायचे असतील ते आपण काही काळानंतर जेव्हा हा सगळा विषय सोडून मी परत एकदा आपल्या गावात येईल तेव्हा बाकीचे सगळे विषय आपल्या समोर ठेवीनच पण आज फक्त हाच विषय कारण का तुम्ही दडपणाखाली होता मला माहिती मी त्या इकडेही बोललो की जर तुम्हाला संध्याकाळी कोणाचा फोन आला तर त्याला निलेश राणेचा नंबर द्यायचा कोणाची धमकी ऐकून घ्यायची नाही जर कोणी जरी फोन केला त्याला सांगायचं तू आम्हाला साफ पाणी दे आणि मग तुला जे काय बोलायचं ते बोल तोपर्यंत काय बोलायचं नाही आणि जर काय बोलायचं असेल तोपर्यंत तर निलेश राणेचा नंबर मी देतो निलेश राणेशी बोलून घे मला बघायचं कोण काय बोलतो तुम्ही काय काळजी करायची नाही मला माहिती आहे एकतर तुमच्या अनेक मीटिंग झाल्या असतील अनेक लोक तुम्हाला येऊन वेगळं वेगळं काहीतरी सांगून गेलं असेल पण आज मी जेव्हा आलो तेव्हा मी ठरवून आलो की जे तित खरं आहे ते तुम्हाला सांगणार आणि सत्याची बाजू जी काय आहे तीच तिथे जाऊन मांडणार आणि तुमच्या गावामध्ये परत एकदा स्वच्छ पाणी आपल्याला मिळावं आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं कारण का दुसरी काय आपली मागणीच नाही तुम्ही काय सोनं मागितलं नाही किंवा तुम्ही काय डायमंड मागितलं नाही एवढं जरीच आम्ही देऊ शकलो नाही तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या ज्या पदावर जे काम करतो ते काही कामाचं नाही ते बेकाम आहे म्हणून असेच आपण एकजुटीने इकडे उभ्या त्याच एकजुटीमध्ये आपण या गावाच्या लढ्यामध्ये सगळे एकत्र लढूया आणि यश आता काही अंतरावर राहिलेलं आहे यश आपल्याला शंभर टक्के मिळणार आता लांब राहिलेलं नाही शंभर टक्के यश मिळणार नाही मिळालं तर खेचून आणणार तुमच्यासाठी तो तुम्हाला <स्थाथ> नाही सगळ्या माता भगिनींना मी शब्द देतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये हा प्रश्न आपण सोडूया आणि आज तुम्ही सगळे इकडे सगळे सगळे जमलात मंदिरामध्ये माझं स्वागत केलं खरं तर मला आजच्या दिवशी स्वागताची अपेक्षा देखील नव्हती कारण का आपण एका गंभीर विषयासाठी इकडे सगळे जमलेलो आहोत तर त्या विषयासाठी आपण जमलो असताना तुम्ही स्वागत करावं अशी अपेक्षा नसतानाही तुम्ही माझं स्वागत केलं माझ्या सगळ्या सहकार्यांचं स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून गावाचे ग्रामस्थांचे मनापासून माता भगिनींचे आभार व्यक्त करतो आणि हा लढा या लढ्यामध्ये मी सर्वात पुढे तुमच्या उभा आहे एवढं शब्द देतो आणि जय